नाचणारा मोर आणि पैशांचा जोर कायमस्वरूपी नसतो. काळ संपला की पिसारा आणि पसारा दोन्हीही आटपावा लागतो. जे कष्ट करतात ते स्पष्टच बोलतात. जिथे लोक आपली इज्जत काढायला विचार करत नाही, तिथे त्यांची लायकी दाखवायला चुकायचं नाही. आपलेपणा तर सगळेच दाखवतात, पण आपले कोण आहे हे फक्त वेळच सांगते. स्पष्ट बोलणारा व्यक्ती हा इंजेक्शनसारखा असतो. थोडा वेळ दुखेल, पण कायमस्वरूपी आराम पडेल. जीवनात जर आनंदी राहायचं असेल ना, तर विसरून जा त्यांना जे तुम्हाला विसरलेत. आयुष्यात व्यवहार तर खूप होतात, पण सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा हा व्यवहार कधीच होत नाही. जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आणि आयुष्यातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे आपला आत्मविश्वास. या दोन गोष्टीमुळेच आपण यशाचे शिखर गाठू शकतो. आयुष्य हे पूर्णपणे शून्य झाले का? होऊ दे, घाबरू नका. त्या शून्यापुढे किती आकडे लावायचे इतकी हिंमत आपल्यात आहे. मनासारखी व्यक्ती शोधण्यापेक्षा मन समजून घेणारी व्यक्ती शोधा. आयुष्य खूप छान आनंदात जाईल. गरजेच्या वेळी सुकलेल्या ओठातून नेहमीच गोड शब्द बाहेर पडत असतात, पण एक वेळा तहान भागली की मग पाण्याची चव आणि माणसाची नियत दोन्हीही बदलतात. जिथे किंमत नसेल तिथे थांबणे चुकीचे आहे. मग ते कोणाचे घर असो वा कोणाचे मन. आयुष्यात शांत राहणं हे कधीही खोटं बोलण्यापेक्षा चांगलंच आहे. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, अगरबत्ती नाही. कारण ज्याचे कर्तृत्व दरवळते त्याला कोणीच विझवू शकत नाही. श्रीमंतीत आदराने ज्याला झुकायला आणि गरिबीत खंबीरपणे उभं राहायला ज्याला जमतं तोच खरा माणूस.
आपल्याला जो समजून घेतो त्याला स्पष्टीकरणाची गरज नसते आणि ज्याला स्पष्टीकरण दिले समजूनच घ्यायचं नाही तरी कितीही स्पष्टीकरण दिलं तरी उपयोग काहीच नसतो. पैंजण जरी चांदीचं असलं तरी ते पायातच घालतात. टिकली जरी 2 रुपयाची असली ना तरी ती कपाळीच लावतात. कोणत्याही गोष्टीची किंमत किमतीवरून अस्तित्व ठरत नसते, तर अस्तित्वावरून किंमत ठरत असते. सर्वात मोठा गुरुमंत्र म्हणजे इतरांना आपलं गुपित कधीच सांगू नका. कोण केव्हा त्याचा फायदा घेतील सांगता येत नाही. निर्णय चुकला म्हणून माणूस वाईट होत नसतो. कदाचित कधीतरी परिस्थितीने माणसाला चुकीचा निर्णय घेण्यासाठी भाग पाडले असावे. दुसऱ्याला चुकीचं समजण्यापेक्षा त्याची परिस्थिती समजून घेतली तर नात्यात एक वेगळाच गोडवा तयार होईल. आयुष्याच्या वाटेवर धडपडलं पाहिजे. पडलंच पाहिजे, तेव्हाच तर कळतं कोण हसतंय, कोण दुर्लक्ष करतंय आणि कोण सावरायला येतं. खूप विचार करून एक वेळा नशिबाला विचारलं की तू इतकं दुःख का बरं देतोय? सगळ्यांनाच काही ना काही तू दुःख देतोय. तेव्हा नशीब मला हसून म्हणालं, छान हसलं आणि म्हणालं, मी देताना तर सगळ्यांना सुखच देतोय, पण तुम्ही एकमेकांचं सुख बघून स्वतःकडे दुःख ओढवून घेताय, त्यात माझी काही चूक? प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ पुन्हा येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे कोणास माहीत नाही. जीवनात पैसा केव्हाही मिळवता येतो, पण एक वेळा वेळ गेली आणि जवळची नाती एकदाची गेली की पुन्हा मिळवता येत नाही.